साहेब नमस्ते, बोला.
हा नमस्कार साहेब. मी फोन तुम्हाला यासाठी केला आहे की माझी पत्नी अ, विद्या सुनील वर्मा यांचे काही पोस्टर्स आम्ही लावलेले आहेत भागामध्ये निवडणुकीच्या अनुषंगानं.
हो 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 बघितलं.
पण त्यामध्ये हा अयोध्या कॉलनीच्या स्टॉपजवळ आपल्या डी वाय पाटील कॉलेजच्या जवळ आम्ही जो मेन रोडला लावलेला बोर्ड आहे त्याच्यामध्ये काल मध्यरात्री काही अ, वाईट वृत्तीच्या व्यक्तींनी अ, त्या- तो फाडलेला आहे.
काय केलं म्हणता?
अ, तो फाडलेला आहे आणि फाडताना सुद्धा त्यांनी अज्ञात लोकांनी, आणि तो फाडत असताना माझ्या पत्नीच्या चेहऱ्यावर, माझ्या चेहऱ्यावर आणि अ, नवी दिशा नवे विचार जे आम्ही टॅगलाईन दिलेली आहे, हा विचार आम्ही पुढे घेऊन जाणार, त्याच्यावर सुद्धा त्यांनी ब्लेड वगैरे किंवा कटर मारलेले आहे.
काही लोकांनी, अज्ञान लोकांनी.
तर याच्यासाठी अ, खूपच ही म्हणजे निंदनीय घटना अशी मला वाटते.
निंदनीय घटना आहे.
हा, मी आजपर्यंत गेली चोवीस पंचवीस वर्षे Kolhapur मध्ये सुर्वेनगर, प्रथमेश नगर किंवा आता मी इंगवले कॉलनीमध्ये राहतोय आणि आमचे सर्वांशी खूप चांगले ऋणानुबंध आहेत. माझा कोणीही वैरी नाही, माझं कोणाशी दुश्मनी नाही. एक सुसंस्कृत कुटुंबामधील असून सुद्धा जर असं कोण काही करत असेल तर याच्यासाठी काय करायचं आपण?
नाही, मी कायमच संदेश देतो, विशेष करून प्रभाग क्रमांक वीस साठी की आणि सगळ्या Kolhapur साठी, की ही एक राजकीय वैचारिक लढाई आहे आणि हे rajkaran झाल्यानंतर माणुसकी सगळ्यांनी जपली पाहिजे, हे मी कायमच संदेश देत असतोय.
आजपर्यंत साहेब आम्ही इतके वर्ष दोन हजार नऊ पासून आम्ही इथे काम करतोय बंटी साहेबांचं, तर त्यावेळेला कधीही आजपर्यंत आमचे बूथ असतील किंवा भागामध्ये बोर्ड असे असतील तर असे कधी घडत नाही. पण एवढी आमची काही कोणी लोकांनी धास्ती घेतली याचं काही मला समजतच नाही. एवढी धास्ती घ्यायची गरजच काय? आणि अशी अ, जर का वृत्ती ह्या भागामध्ये असेल तर ते अ, म्हणजे याचं करायचं काय असं मला म्हणजे क्षणभर वाटतंय.
अयोग्य अयोग्य आहे.
मी आज खूपच म्हणजे याच्यामुळं अ, खूप वेदना होत आहेत. कारण आम्ही आजपर्यंत कुणाचे अ, म्हणजे दुश्मन नाही आहोत, काही सर्वांशी सर्वसमावेशक आणि कायमच आम्ही सर्वमान्य म्हणून राहिलेलो आहे.